नमस्कार, मी प्रसाद भारदे. Firodia karannakच्या या सगळ्या गप्पांच्या मैफिलीमध्ये अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना आपण भेटतोय, गप्पा मारतोय, त्यांच्याकडनं जाणून घेतोय पन्नास वर्षांची कारकीर्द. खरं तर पन्नास वर्षांची कारकीर्द याच्यासाठी म्हणतोय, सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे आणि या सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये अनेक वेगळ्या वेगळ्या गोष्टी घडत गेल्या, स्थित्यंतर घडत गेली, बदल घडत गेले. पण हे सगळे बदल घडत असताना, या सगळ्या गोष्टी घडत असताना त्या गोष्टी लोकांपर्यंत यायला पाहिजेत, त्या लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजेत, याची एक स्वतःची वेगळी अशी एक स्ट्रॅटेजी असायला हवी. आता खरं तर कलाकारांशी गप्पा मारताना त्याविषयी त्यांच्याशी गप्पा माराव्यात. एखादा राजकीय क्षेत्रातला व्यक्ती असेल तर त्याच्याशी त्या क्षेत्रातल्या गप्पा माराव्यात, प्रशासकीय सेवेतला असेल आणि त्यांनी फिरोदिया केला असेल तर त्या क्षेत्रातल्या गप्पा माराव्यात. पण आज मी तुम्हाला अशा एका व्यक्तीशी मी गप्पा मारायला तुम्हाला सगळ्यांना घेऊन जातोय. खरं तर ती व्यक्ती म्हणजे त्या-, त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर पी आर काय तर त्या व्यक्तीचं नाव येतं, पण पी आरपेक्षा सुद्धा सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे एखादं प्रॉडक्ट असेल, एखादं आपण कलाकृती असेल, काही जे असेल, जे उत्तम उत्तम कलाकृती आहे ती प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्यासाठी पडद्यामागे राहून जो अवलिया दिवस रात्र काम करत असतो, त्याची स्ट्रॅटेजी बनवत असतो, असा एक स्ट्रॅटेजी बनवणारा अवलिया म्हणजे आपल्या सगळ्यांचा परिचयाचा विनोद दादा, विनोद सातव. विनोद दादा, तुझं खूप खूप स्वागत फिरोदियाच्या या पन्नासाव्या वर्षातल्या मुलाखतींच्या या सेगमेंटमध्ये.
Thank you so much Prasad. तू तर खरं प्रसाद म्हणजे गणपती बाप्पाच्या समोर ठेवलेल्या प्रसादा इतकीच ओळख करून द्यायला पाहिजे, पण तू तर संपूर्ण ताटच वाढून ठेवलंस.
काय असतं की नैवेद्याचं ताट जर समोर असेल तर त्याचा प्रत्येक पदार्थाचा आस्वाद घ्यावा, म्हणून ती तेवढी ओळख करून द्यायला लागली.
वा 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 वा, thank you so thank you so much Prasad.
Yes.
मला आनंद ह्या गोष्टीचा वाटतोय की आजपर्यंत मी चित्रपट असेल किंवा कलाकृती असेल किंवा एखादा राजकीय इव्हेंट असेल, या सगळ्या ह्याच्यामध्ये खूपदा कॅमेरासमोर बोललोय किंवा अनेक चित्रपटातून छोट्या छोट्या भूमिका पण केल्यात.
हम्म हम्म
पण आज मला जरा प्रतिष्ठेचं वाटतंय, सगळे सगळे प्रश्न प्रतिष्ठेचे वाटतात.
आता कामच तशी केलेली आहेत म्हणलं प्रतिष्ठित, पण प्रश्न काही खूप असे जड नसणार आहेत, आपल्याला गप्पा मारायच्या आहेत.
नाही, प्रतिष्ठेचे अशासाठी एक तर ते तू विचारतोयस, दुसरी गोष्ट firodia karanndak.
हा, अरे देवा, हो हो हो,
Firodia karanndak म्हणजे Firodia Karannakच्या एका डॉक्युमेंटेशनचा मी एक छोटासा का असेना भाग आहे, याचा मला खूप कृतार्थ अभिमान आहे.
करेक्ट, क्या बात है,
म्हणजे आजपर्यंत आयुष्यामध्ये जर काय मिळवलं असेल तर फिरोदियाच्या डॉक्युमेंटेशनमध्ये आणि आर्कायव्हल व्हॅल्यूमध्ये आपला इंटरव्ह्यू घेतला जातोय, हा खूप मोठा करंडक आहे माझ्यासाठी.
हम्म क्या बात है, क्या बात है. वेल, त्या सगळ्या गप्पांकडे आणि त्या सगळ्यांकडे मी येणार आहे, पण विनोद दादा, जेव्हा तुला असं कळलं की बाबा आता हे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे आणि कुठेतरी मनामध्ये एक आपल्या विचार येत असतो की यार ह्याच्यात मी काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करावं, आणि जेव्हा तुला अजिंक्यचा फोन आला की आपल्याला असं असं करायचंय, पटकन मनामध्ये जी आठवण आली ती काय होती?
हम्म. हा, पटकन मनामध्ये आठवण आली म्हणजे मी व्हॉट्सॲपवरचा फिरोदिया ग्रुप ओपन केला.
बर, अजून तो आहे.
कारण हो, मी कॉलेजमध्ये असताना आम्ही जो firodia karannakची एकांकिका केली होती, तर त्या एकांकिकेत काम केलेले सर्व जे लोक आहेत त्यांचा एक व्हॉट्सॲपचा ग्रुप बनवला गेला आहे आणि अनेक लोक आहेत त्याच्यामध्ये, चांगली चांगली नामवंत लोक आहेत.
हो. हम्म बर. हम्म हो,
त्यातले सिनेमा क्षेत्रात आम्ही काही लोक आहोत आणि काही आता ट्रेडिशनल क्षेत्रामध्ये आहेत, पण ते सगळेजण अजूनही त्या हां हां त्या तो पहिलं मी ते केलं की अरे फिरोदियासाठी बोलवलं आहे.
करेक्ट. एकत्र आहेत, एकसंध आहेत. बर.
आणि खरं सांगायचं तर आत्ता आज आपण बोलतो याच्यामध्ये मी खूप व्यस्त चाललोय आत्ता, खूप रोज काही ना काही ॲक्टिव्हिटी चालल्या आहेत, प्रवास चाललाय, पण फिरोदियासाठीच आहे का तर चला काढू वेळ आणि बसूयात असं म्हणून बसलोय.
हो हो हो. क्या बात. म्हणजे प्रत्येक कलाकृतींसाठी वेळ काढावा लागतो, त्यापैकी ही एक आहे असं म्हणायला हरकत नाही.
हा, कारण ती एक अत्तराची बाटली आहे जी आतल्या कोपरीच्या खिशामध्ये ठेवून दिली आहे.
हम्म हो हो. जेव्हा आपल्याला खूप छान वाटतं त्यावेळेस त्याचा सुगंध घ्यायचा.
हो, फिरोदियाची आठवण आली की मग कॉलेजमधले ते दिवस आठवतात, फिरोदियाची आठवण आली की कॉलेजमधले ते मित्रमैत्रिणी आठवतात, ते कलामंडळ आठवतं, त्या तालमी आठवतात, मोबाईल नसतानाही वेळेवर येणारे मित्र आठवतात.
करेक्ट. हम्म हम्म करेक्ट. हा हा जास्त महत्वाचा मुद्दा आहे.
हो, मोबाईल नसलेल्या काळामध्ये आम्ही तालमी केलेल्या आहेत ना, मोबाईलचा शोधच नव्हता लागला.
हा, पण मग पण मग कम्युनिकेशन कसं व्हायचं? आदल्या दिवशी सांगितलं.
आज ठरायचं, आदल्या दिवशी ठरायचं की, किंवा एक नियम असायचा कॅन्टीनमध्ये जमायचंय, किंवा मी बी एम सी सी मधला म्हणजे टाटा हॉलच्या दारात जमायचंय, किंवा पित्ती हॉल जो आमचा जिथे सगळ्या तालमी व्हायच्या, पित्ती हॉलमध्ये एवढ्या वाजता जमायचंय, तर मग ओव्हर कम्युनिकेशन काही नाही, दुसऱ्या दिवशी तेवढं असतं ते.
हां. हम्म हो हो. करेक्ट करेक्ट. आणि वर्ष मला वाटतं त्र्याण्णव त्र्याण्णव.
एकोणीसशे ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव अशा तीन वर्ष केल्या.
आणि आता म्हणजे जसं आपण म्हणतो की स्पर्धा मोठी होतीये, स्थित्यंतर होत आहेत, बरेचसे बदल घडत आहेत, तर आता त्यावेळेसची स्पर्धा आणि आत्ताची स्पर्धा काय फरक जाणवतो?
हम्म हम्म त्यावेळेची स्पर्धा आणि आत्ताची स्पर्धामध्ये स्पर्धा हा जो कीवर्ड आहे तो कायम आहे, स्पर्धा ही असलीच पाहिजे.
हो, करेक्ट.
पण स्पर्धेमध्ये बदल असा झालेला आहे की आत्ताची जी स्पर्धा आहे ती तंत्रज्ञानाने खूप पुढे घेऊन गेलेली आहे.
हम्म हम्म हो हो हो.
विषय, विषयांची निवड आणि कला क्षेत्रामध्ये इतके वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचा वापर करून एखादी कलाकृती इतक्या भव्यतेमध्ये म्हणजे बघ ना, नाईन्टीज मधले जे आपण हिंदी सिनेमे बघतो, मानेवर केस वाढलेला संजय दत्त, सलमान खानपासून आणि आत्ताचे हिरो बघतो, ह्यात जो फरक आहे तोच फरक ब्याण्णव त्र्याण्णवच्या फिरोदियामध्ये आणि आत्ताच्या फिरोदियामध्ये आहे.
हम्म. हो. हम्म. क्या बात आहे. वेल विनोद दादा, आता खरं तर स्ट्रॅटेजिस्ट म्हणून तुझी खरं तर या सिनेसृष्टीला ओळख आहे की एखादं प्रॉडक्ट लॉन्च झाल्यानंतर ते प्रेक्षकांपर्यंत, एखादं पुस्तक असेल तर ते वाचकांपर्यंत, किंवा एखादी छान कलाकृती असेल तर ती रसिक श्रोत्यांपर्यंत पोहोचवण्याची स्ट्रॅटेजी एक बनवायला लागते. अर्थात हे सगळं आत्ता करत असताना इतका प्रदीर्घ अनुभव आहे, पण ह्याच्यामध्ये कुठेतरी फिरोदियाची आठवण या कामांमध्ये कुठे?
<laughs> नक्की. सगळ्यात पहिल्यांदा मला कुलकर्णी परिवार संपूर्ण जो आहे ना त्यांचं अभिनंदन करायचं आहे, कारण मी स्ट्रॅटेजी म्हणून बिझनेस म्हणून सांगतो, पण ते पन्नास वर्ष ही स्पर्धा लोकांपर्यंत पोहोचवतातच आहेत.
हो. हम्म. क्या बात है.
वेल, सांगण्याचा तुझा प्रश्न खूप चांगला आहे, मला आवडला आहे, कारण आपण तू तो हा सिनेमा पाहिलास का रे, फेरारी की सवारी?
हो हो हो.
तर फेरारी की सवारीमध्ये एक सीन आहे, त्याच्यामध्ये शर्मन जोशी आणि त्याचा मुलगा बाईकवरून स्कूटरवरून चाललेले असतात आणि तो सिग्नल ब्रेक होतो, सिग्नल जम्प केला जातो.
हो. हम्म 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 जातो हो.
तो पुढच्या चौकात जाऊन तो टेली आपल्या ह्याला हवालदाराला तो चलन देतो, पैसे देतो.
हम्म
तर तो हवालदार म्हणतो, अरे किसी ने देखा तो नहीं, क्यों चलन दे रहा है, पैसा दे रहा है?
हम्म
तो म्हणतो, हा देखा ना, इसने देखा ना. तो मागे बसलेला मुलगा असतो. राजू हिरानी यांचा फर्स्ट असिस्टंट किंवा असोसिएट जो आहे, त्यांनी म्हणजे आपले राजेश मापुसकर, राजेश मापुसकरांनी किती सुंदर हा सीन लिहिलाय.
हम्म हम्म. राजेश मापुसकर
आता तुझ्या या प्रश्नाला मी ह्या सीननी उत्तर का दिलं त्याचं कारण सांगतो, कारण त्यातली जी पंचलाईन आहे ना, जो देखेगा वही सीखेगा,
डिझाईन केलं हो. हा हा. क्या बात है.
फिरोदियानी मला ते दिलं.
वा.
जे जे मी पाहिलं फिरोदियामध्ये, तर ते मी काही ठरवलं नाही, ते कदाचित माझ्या कुठेतरी सबकॉन्शियस माइंडमध्ये जाऊन बसलं, बॅक ऑफ the माइंडमध्ये जाऊन बसलं की विजय पटवर्धन एकांकिका लिहायचा, प्रसाद ओक दिग्दर्शन करायचा, अनेक कलाकार त्यात काम करायचे, अशी आमची बी एम सी सीची एकांकिका होती, वाट संपता संपेना.
हम्म हम्म हम्म. बॅक ऑफ the माइंडमध्ये होती ते. हम्म हम्म हम्म. संपेना हो.
हा, वाट संपता संपेना नावाची एकांकिका विजय पटवर्धननी लिहिली होती. राजू बावडेकर त्यात काम करत होता, प्रसाद ओक, अनेक लोक होते, खूप लोक होते. संदीप पाटील आता खूप स्टेज शो करतात, तोही त्याच्यामध्ये होता.
हो हो.
प्रज्ञेश नेर्लेकर, नेर्लेकर बुक सेंटर जे आप्पा बळवंत चौकामध्ये आहे, त्यांचा मुलगा प्रज्ञेश नेर्लेकर, तो एका चतुर नार गाणं गायचा.
आहे आहे. गायचं हो.
गणेश बडवे तो त्याच्यात गायचा.
हम्म.
खूप नावं घेता येतील, माफ करा सगळ्यांची नावं मला आत्ता घेता येत नाही, पण ही सगळी अवलिया मंडळी त्याच्यामध्ये होती.
हो हो. करेक्ट.
विशाल इनामदार हे नाव आहे, कौशलचा भाऊ विशाल.
आहे. हो हो हो.
तर ही सगळी मंडळी तेव्हा एकत्र होती आणि त्या सगळ्या पूर्ण एकांकी एकेमध्ये माझा रोल जो होता तो एक कॅमेरामनचा होता.
हम्म. बर.
सिनेमाची निर्मिती होत असते, प्रसाद ओक दिग्दर्शक असतो आणि तो प्रत्येक ॲक्शन हे वेगळ्या पद्धतीने म्हणायचा.
हो. बर.
म्हणजे सिनेमाचं शूटिंग दाखवलं गेलेलं आहे आणि तो ॲक्शन ॲक्शन असं तो ॲक्शन हा शब्द व्हेरिएशन घ्यायचा प्रसाद.
हम्म हम्म. वेगवेगळ्या हम्म हम्म हम्म
तर ते मला फार आवडायचं, पशा मित्रच, आणि मग त्याच्यावर काम करताना मजा यायची.
हम्म.
त्यात मी जो कॅमेरामन होतो आणि मग मी ते त्यावेळेला हे आत्ता सगळे न्यूज चॅनल जसे आलेत त्यावेळेला न्यूज चॅनल नव्हते, फक्त दूरदर्शनवरच्या बातम्या.
हो हो. करेक्ट.
तर ते कलाकारांच्या मुलाखती घेणं किंवा असं त्या एकांकिकेमध्ये होतं.
हम्म
आणि आज मी जे काम करतोय ते एक्झॅक्टली तेच आहे की माझा सिनेमा येत असतो आणि त्या सिनेमाचे मी इंटरव्ह्यूज प्लॅन करतो, माझ्या टीमबरोबर मीटिंग घेतो, त्या सिनेमामधनं काय काय पी आर पेग्स आहेत ते काढतो, त्याच्यावर कंटेंट लिहिला जातो, सोशल मीडिया टीमला काहीतरी टास्क दिला जातो, एबीपी माझ्यावर आपण काय बोललं पाहिजे, टी व्ही नाईनवर काय बोललं पाहिजे, ट्रेलर लॉन्चला नटांनी काय बोललं पाहिजे, हिरोईन्सनी काय बोललं पाहिजे, निर्मात्याचं भाषण काय असलं पाहिजे, दिग्दर्शकांनी कुठला मुद्दा मांडला पाहिजे, ही जी स्ट्रॅटेजी आहे मीडिया, हे मी बनवतो.
हम्म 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 हम्म. हो. मॅनेजमेंट सगळं.
पण ह्याचं मूळ एकोणीसशे ब्याण्णवच्या पित्ती हॉलमध्ये प्रसाद ओक, विजय पटवर्धन यांच्याबरोबर लावलं गेलं होतं.
firodia karanndak नावाच्या स्पर्धेमध्ये.
firodia karanndak नावाच्या स्पर्धेमध्ये आत्ताच्या माझ्या व्यवसायाचं मूळ आहे.
हम्म.
ही ब्रेकिंग न्यूज आहे.
वा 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 वा, क्या बात आहे. वेल विनोद दादा, या सगळ्या गप्पांमध्ये <clears throat> खूप आपण टीम बिल्डिंग, टीम मॅनेजमेंट याविषयी बोललो. आत्ताच्या व्यवसायामध्ये आता जे काय करतोय त्याच्यामध्ये एखादा प्रसंग असा पटकन डोळ्यासमोर येतोय का गप्पांच्या ओघामध्ये की चॅलेंज आलं होतं आणि त्याला फिरोदिया केल्यामुळे मी त्याच्यावरती मात करू शकलो?
हम्म. काय झालं, आम्ही जेव्हा एकांकिका केली ते सगळं मी तुला उदाहरणं सांगितली की आम्ही तालमी केल्या, रात्र रात्रभर जागलो, सगळेच जागतात, आम्ही जागलो, पण डिबार झाली एकांकिका, कारण वेळेपेक्षा जास्त वेळ परफॉर्मन्स झाला.
हो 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 हो. हम्म.
तर ते जर का त्या वेळेत झाला, म्हणजे सगळेच जण म्हणतात त्या वेळेत झाला असं तर आम्हीच पहिले होतो.
काम केलं. हो हो.
तर त्यावेळेला मला वाटतं एक एक मित्र आहे आमचा, जोग त्याचं आडनाव, त्यांनी प्रसाद ओकला काहीतरी असं शुभेच्छा, ऑल the best वगैरे असं म्हणाला.
हम्म
पशा म्हणाला तुलाही शुभेच्छा, कारण अभिनयाचं बक्षीस तर मला मिळणारच आहे शंभर टक्के, आपल्या टीमनी सगळ्यांनी नीट केलं पाहिजे.
हम्म.
झालं तसंच की हे एकांकिका डिबार झाली, पशाला अभिनयाचं बक्षीस मिळालं.
अभिनय. वा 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 वा.
ठीक आहे, हाच पशा.
धर्मवीर म्हणून बसलेत पाठीमागे. वा, दाखवते मी आहे अजून.
हे बघा इथून तो दाखवतोय की फिरोदिया करंडकमध्ये firodia karanndak मध्ये बक्षीस मिळाल्यानंतरचा प्रसाद ओक.
क्या बात आहे, वा.
वा वा वा.
आहेत. पैसे कमी पडले होते.
हो.
पैसे कॉलेज नेहमी तो नेहमीच कॉलेज सँक्शन करतं, एक पैसे लागतात जास्त पैसे, बरं ते तसंच आहे, अनुशेष भरून काढावाच लागतो.
बजेट. हम्म.
तर
जरी पश्चिम महाराष्ट्रात असलो तरी आपल्याला तो अनुशेष आहेच आहे.
अनुशेष भरून काढावा लागतो. तर त्यावेळेला मग मी आयडिया केली होती.
हा.
मी आमच्या कॉलेजचे जे सँक्शन करणारे प्रोफेसर होते, मान्यवर प्रोफेसर, तर माफी मागतो सर तुमची, मी अशी काही बिलं आणली होती <laughs> आणि ही कशी गरजेची आहेत, हे का गरजेचं आहे sir, sorry Date madam, Bhonde sir, माफ करा मला, पण ते मी माझ्या वैयक्तिक स्वार्थासाठी नव्हतं केलं, माझ्या टीमसाठी केलं होतं.
हम्म. हो. हो. हम्म. हम्म.
सो ती बाजू मी <laughs> सांभाळली आणि जास्त पैसे तुम्ही दिलेत बी एम सी सी आम्हाला देऊ शकत नव्हता तुम्ही, पण दिलेत. तर ती आयडिया प्रसाद ओकला मी सांगितली आणि माझ्या काही छुप्या सोर्सेसनी मला मदत केली आणि ती बिलं मी सबमिट केली आणि ते पैसे आम्ही तालमीला वापरले, रात्रीच्या जेवणाला वापरले.
हम्म. हम्म. हो.
आणि त्यावेळेला काहीतरी ऐंशी रुपये एकशे वीस रुपये इतकेच लागायचे रे.
हो, सगळ्यांचं.
तर ते ऐंशी एकशे वीस रुपयाची डुप्लिकेट बिलं मी दिलेली आहेत महाविद्यालयाला वेगळ्या नावानी, सेटिंग वगैरेच्या, आणि ते आम्ही जेवणासाठी वापरले.
हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म. बरं, आता हे सगळं तालमीच्या गमती जमती सगळ्या ह्या झाल्या. जसं आपण म्हणतो की बदल ही काळाची गरज आहे, आणि एक खूप छान वाक्य मी काल ऐकलं होतं की काळ आणि वेळ याच्यामध्ये जो काही फरक आहे की ती वेळ येते आणि तो काळ पाठीमागे असतो, म्हणजे Is time किंवा असं जे आपण म्हणतो की त्या काळानुरूप आपल्याला बदलत जावं लागतं.
हम्म. हम्म.
आत्ताचं सध्याचं स्पर्धेचं स्वरूप बघता, त्यावेळेसची चॅलेंजेस, आत्ताचे चॅलेंजेस, ह्याच्यावरती टेक्निकॅलिटीजवरती जेव्हा आपण बोलायला जातो, खूप नवनवीन गोष्टी येत आहेत, अंतर्भाव होतोय, इंजिनिअरिंग खूप त्याच्यामध्ये होतंय,
हम्म.
नवीन तंत्रज्ञान वापर केला जातो, तर याच्याबद्दल एक स्ट्रॅटेजिस्ट म्हणून कशा पद्धतीने बघतो?
हो, चांगलं आहे. कारण असं आहे की मी जेव्हा फिरोदिया केला त्यावेळेला फिरोदियामध्ये जे सादर केलं जायचं ते पाच सातशे आठशे हजार लोकांपर्यंत पोचायचं फार फार तर.
हो हो हो.
आज फिरोदियामध्ये ज्या वेळेला एखादी कलाकृती केली जाते तर ती कलाकृती हजारो लोकांपर्यंत, लाखो लोकांपर्यंत पोचते.
हम्म. हम्म.
म्हणजे सँड आर्ट ॲनिमेशन किंवा शॅडो आर्ट वगैरे ह्या सगळ्या गोष्टींना आता कॉर्पोरेट इव्हेंट्समध्ये स्थान आलेलं आहे.
हम्म. आले हो.
अनेक कॉर्पोरेट इव्हेंट्स म्हणजे देऊळ सिनेमाची श्रेयनामावली सँड ॲनिमेशनमध्ये ॲनिमेशनमध्ये आहे.
सँड करेक्ट.
फिरोदियामध्ये ही कल्पना दिसली, फिरोदियामध्ये कोणीतरी त्याचं सादरीकरण केलं, मग ते पुढे जाऊन मोठ्या मोठ्या लेवलला अनेक टेलिव्हिजनचे जे रियालिटी शो आहेत त्या रियालिटी शोमध्ये या कलाकारांना.
आली होती. हो हो.
तर मला असं वाटतं की फिरोदिया हे एक प्लॅटफॉर्म असं आहे की म्हणजे लक्ष्मी रोडला गणपती आला तर ते सगळीकडे दिसतं पुण्यामध्ये, तसं फिरोदियामध्ये जर मी माझी कला सादर केली, भले मला बक्षीस मिळो किंवा न मिळो, तुमचा विनोद सातव होऊ शकतो, तुमचा प्रसाद ओक होऊ शकतो, कारण मूळ तिथे ती ऊर्जा मिळते.
हम्म. करेक्ट. हम्म. क्या बात.
firodia karanndak मधल्या वाजणाऱ्या टाळ्यांचा आवाज आजही कानामध्ये आणि मनामध्ये घुमतोय ना.
वा वा वा.
तर तंत्रज्ञान वाढलंय तसं आता ए आयचा वापर करून मुलं काहीतरी नवीन नवीन करतायत आणि दिग्दर्शकाला आता मराठी इंडस्ट्रीतले कितीतरी लेखक दिग्दर्शक firodia karanndak येऊन बसतात आणि फायनल बघतात, तिथे त्यांना एखादं टॅलेंट मिळतं, तिथे त्यांना एखादा टेक्निशियन मिळतो.
हो. करूनच पुढे. हम्म.
त्यामुळे firodia karanndak ही फक्त कॅमेराच्या समोरचे कलाकार घडवणारी संस्था नाहीये, ही इंडस्ट्रीमध्ये लागणारा सर्व कच्चा माल पुरवणारी संस्था आहे.
वा वा वा. मॅनपॉवर देणारी.
हे हा हे प्रोमोचं वाक्य आहे.
हो,
<laughs>
ते वापरतील बरोबर त्याला.
दुसरा एक मुद्दा, माझ्या कॉलेजमधलं एक जणाची आठवण मला काढल्याशिवाय मला राहता येणार नाही, म्हणजे ते पूर्ण होणार नाही हा इंटरव्ह्यू, नक्की हे एडिट करू नका.
हो. हम्म. नाही.
आमचा एक गिरीश आठले नावाचा मित्र जो आमच्याबरोबर एकांकिका आणि याच्यामध्ये अतिशय स्मार्ट हँडसम देखणा मुलगा, समीर कुलकर्णी नावाचा जो आमचा मित्र आहे तो आणि गिरीश आठले साताऱ्याचा होता मूळ, तो पुण्यात राहायचा, अतिशय धाडसी आणि हे सगळं.
बर. हम्म.
तर आम्ही फिरोदियाच्या तालमी करत असतानाच तो ॲक्सिडेंटमध्ये गेला.
हम्म. ओ ओ ओ.
तर त्या गिरीश आठलेची आज मला खूप आठवण येते. आज जर तो असताना तर तो इंडस्ट्रीतला कोणीतरी नामवंत कलाकार या प्रसाद ओकसारखा झाला असता.
हम्म.
प्रसादलाही ते मान्य असेल, कारण तो खूपच धडपड्या होता आणि तो नाटकाच्या तालमीच्या दरम्यान टेरेसवरनं खाली पडला आणि गेला. अतिशय धक्कादायक होतं त्यावेळेला. मी फर्स्ट इयरमध्ये होतो बी एम सी सीमध्ये आणि तो धक्का आम्हाला खूप वर्ष सहन झाला नाही. त्यामुळे आम्ही पित्ती हॉलमध्ये खूप वर्ष गेलोच नाही किंवा खूप कालावधी आम्ही तिथे गेलोच नाही, कारण त्याची आठवण यायची.
बापरे.
आणि तो आमचा लीडर होता, तो दिग्दर्शक होता आमचा, एकांकिकेचा दिग्दर्शक होता तो, आणि तो ॲक्सिडेंटमध्ये टेरेसवरून खाली पडला.
ओ ओ.
सो फिरोदिया म्हटलं की गिरीश आठले आठवतो, गिरीश आठले म्हटलं की फिरोदिया आठवते. आजही या घटनेला तीस वर्ष झाले, तीसहून जास्त, तीस बत्तीस वर्ष झाले.
हो.
आजही आम्ही भेटलो तर गिरीशचा विषय निघतो. इतका तो म्हणजे फिरोदियाच्या व्यासपीठावर किंवा फिरोदियाच्या त्या प्रोसेसमध्ये भेटणारी माणसं आपल्या हृदयात इतकी जाऊन बसतात, असं आहे.
हो हो. नाही, पण म्हणजे आज नाही, खरं तर कदाचित त्या जुन्या आठवणींना आणि कुठे आता गिरीशदादा जर आज असते तर कदाचित आज आपण त्यांचाही इंटरव्ह्यू कंडक्ट केला असता, शंभर टक्के केला असता.
शंभर टक्के, शंभर टक्के.
क्या बात. वेल, आपण आता या गप्पांच्या खरं तर उत्तरार्धाकडे आलेलो आहोत आणि पेपर टू स्क्रीन जसं आपण म्हणतो की एखादी कलाकृती घडताना पेपर टू स्क्रीन हा प्रवास घडतो, तसंच फिरोदिया हे black and white to colourful असा हा प्रवास साधारण घडलेला आहे की काही सुरुवातीला मोजकेच टॅलेंट त्याच्यामध्ये होते आणि त्याच्यानंतर मग वेगवेगळे टॅलेंट्स त्याच्यामध्ये येत गेले आणि ते भरत गेलं सगळं.
हो.
आता जेव्हा आपण एक तीस वर्षांच्या नंतर जेव्हा फिरोदिया बघतो, प्रेक्षक म्हणून, एक स्ट्रॅटेजिस्ट म्हणून,
हम्म हम्म
स्पर्धक म्हणून किंवा परीक्षक म्हणून, ह्या सगळ्या भूमिकांमधनं बघताना काय वाटतं की काय चाललंय समोर?
हा, अरे बापरे, मी पात्र आहे की नाही या प्रश्नाला उत्तर द्यायला मला माहिती नाही, पण फिरोदिया मला फिरोदिया म्हटलं की असा एक खरखर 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 खर सगळा रील असा डोळ्यासमोर येतो, ज्यामध्ये आमचा बबड्या दिसतो मला.
हम्म, हम्म.
मी यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाला फिरोदियाची एक फायनल बघितली होती. मला वाटतं सीओईपी सीओईपी का एम आय टी, मला संस्था आठवत नाहीये,
हम्म. हम्म.
तूच सांगू शकशील. त्यामध्ये शॅडो प्ले मी पाहिला एक डान्सचा, फार भारी होता, अफाट होता आणि अप्रतिम तो विद्यार्थी नाचत होता, अभिनय करत होता.
हम्म, हम्म.
आणि मी म्हटलं अरे हा नक्की जाईल बरं का पुढे काहीतरी इंजिनियर होणारा मुलगा.
हम्म, हम्म, हम्म.
तो आता खूप मोठा नट झालाय, तो आपला वैभव तत्ववादी, सीओईपी मला वाटतं ती एकांकिका होती.
वैभव तत्ववादी, सीओईपी.
मला अजूनही मी बी फाईव्ह का बी सिक्स खुर्चीमध्ये बसून वैभव तत्ववादीचा तो परफॉर्मन्स बघत होता. अप्रतिम नाचत होता, बेफान नाचत होता, अभिनयाची उत्तम जाण आणि ते सगळं शॅडो प्ले वगैरे मला ते फार आवडलं होतं.
हो.
मी म्हटलं अरे आपल्या काळात हे असं काही नव्हतं. म्हणजे मला असं वाटतंय की आता ह्या तुझ्या प्रश्नाला उत्तर देताना firodia karanndak ही एक कलाकार आणि तंत्रज्ञ बनवण्याची फॅक्टरी आहे आणि ह्या फॅक्टरीचं सॉफ्टवेअर दरवर्षी अपडेट होत जात आहे
हम्म. हो हो. क्या बात आहे. आणि ते अडॉप्ट करतात.
आणि ते अडॉप्ट करतायत ते अडॉप्ट करतायत हो हा.
हम्म. आयोजक अडॅप्ट करतात, हे जास्त महत्वाचं आहे.
आणि मला असं वाटतं की माझे माझ्या पिढीतले किंवा माझ्याही आधीच्या पिढीतले खूप नावं घेता येतील.
हम्म. हो.
हे अनेक लोक असे आहेत की त्यांनी त्यांच्या त्यांच्या काळात फार भारी काहीतरी करून ठेवलंय आणि ते त्याच नॉस्टेल्जियामध्ये रमतायत.
हम्म.
मी थोडंसं वेगळं बघतो. मला दरवर्षी येणाऱ्या नवीन संघांकडनं नवीन शिकायला मिळतं. चायला हे कसले भारी आहेत,
हम्म.
भारी पिढी आहे ही.
हो
आत्ताची फिरोदियामध्ये काम करणारी जी कॉलेजमधली पोरं आहेत ना, ही फार भारी आहेत.
हो
या मुली, काय एनर्जी आहे त्याच्यामध्ये. मुळात मुलांमधलं आणि मुलींमधलं अंतर खूप कमी झालंय.
कमी झालंय. करेक्ट करेक्ट करेक्ट
म्हणजे आमच्या काळात पण होतं ना, तर दिग्दर्शक ब्रीफिंगला बसायचं तेव्हा मुली एका बाजूला बसायची आणि मुलं एका बाजूला बसायची.
मुलं एका बाजूला, आता ते एकत्र आलंय.
आता ते म्हणजे आता काळात असा पुढे गेलाय. असंच आहे ना, ह्या सगळ्या तंत्रज्ञ तंत्रज्ञान आणि कला ह्याचा एकत्र संगम असलेलं इंद्रधनुष्य म्हणजे फिरोदिया आहे.
हम्म क्या बात आहे, वा वा.
आणि इथे मी काय करतो, इतर सगळ्या स्पर्धा आपापल्या जागी छान आहेत, पण फक्त अभिनय आणि फक्त स्क्रिप्ट आणि फक्त दिग्दर्शन, पण माझ्यातला तंत्र माझ्या टीममधला जो तंत्रज्ञ आहे तो माझ्या एकांकिकेचा खूप महत्त्वाचा भाग आहे.
हम्म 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 हम्म
ती रोप मल्लखांब करणारी मुलगी, तो स्कल्पचर करणारा, तो पेंटर, ते मागे काहीतरी सेटिंगचं काम चाललंय, काहीतरी काहीतरी काढतात बाबा पोरं ही.
हम्म हम्म
तर हे सगळेजण माझी एकांकिकाची गोष्ट पुढे घेऊन जातात. हे फिरोदियाची गंमत आहे. हा यू एस पी आहे फिरोदियाचा.
करेक्ट.
म्हणजे मागे काहीतरी चालू आहे त्याचा आणि पुढे अभिनय करणाऱ्याचा काही संबंध नाही, नाही असा आहे, कारण मग त्यातनं दिग्दर्शक काहीतरी करतो.
त्याला ते समर्पक तो जोडत जोडतच ते एक नाट्य घडतंय.
हो हो मग आपण साऊथच्या सिनेमांची स्तुती करतो, ते टेक्निकली खूप साऊंड आहेत.
स्ट्रॉंग आहे हा साऊंड.
मला असं वाटतं की firodia karanndak मधल्या मुलांवर अशा पद्धतीचे सिनेमॅटिक संस्कार जर आमच्या इंडस्ट्रीमध्ये, आपल्या इंडस्ट्रीमधल्या काही लोकांनी केले, काही कॉर्पोरेट स्टुडिओजनी केले आणि त्यांना ग्रूम केलं, तर मराठी फिल्म इंडस्ट्रीमधलं तंत्रज्ञान कुठल्या कुठं जाईल.
हो, क्या बात आहे, वा वा वा. वेल, शेवटचे दोन प्रश्न. त्यातला महत्त्वाचा प्रश्न असा की आत्ता या क्षणाला विनोद दादाला मी जर विचारलं परत फिरोदिया करायचंय ना,
चल चल,
तर स्पर्धक म्हणून यायला आवडेल का परीक्षक म्हणून यायला आवडेल का प्रेक्षक म्हणून यायला आवडेल?
मला दोन भूमिका द्यायला आवडेल.
बर,
एक तर मला फिरोदियाच्या मॅनेजमेंट टीममधला कार्यकर्ता म्हणून मला काहीतरी एक काम द्यावं.
वा वा, बर बर,
हा, एक काम द्यावं म्हणजे मला नावं ठेवण्यापेक्षा मला त्यात लोक असतात ना, अरे ते काय तुम्ही नीट आयोजित केलं नाही, ये आयो आयोजनामध्ये ये.
बघ काय ते. हा, हो हो
तर आयोजनामध्ये मला तुम्ही मला चहा आणायला सांगा, मी तयार आहे.
हो हो,
तुम्ही मला प्लॅन विकायला बस, मी तयार आहे. तुम्ही सांगा की ही प्रेस नोट पेपरमध्ये छापून द्या, मी तयार आहे. सो मी कुठलंही काम करीन.
करेक्ट, हां,
तर ही एक भूमिका मला करायला आवडेल.
करेक्ट.
आणि दुसरी कुठल्या तरी एका संघामध्ये स्पर्धक म्हणून काम करायला आवडेल. भले मी हरलो तरी चालेल, पण मला त्या firodia karanndak मध्ये समजा आता मी बी एम सी सीमध्ये, तर बी एम बृहन महाराष्ट्र वाणिज्य महाविद्यालय सविनय सादर करीत आहे.
ही अनाउन्समेंट आणि तो पडदा उघडताना जो पोटातला गोळा आहे ना, तो परत अनुभवायचा आहे रे.
हा हा, क्या बात आहे. मग आपण अजिंक्यला सांगूया की हे पुन्हा एकदा घडव म्हणून असं, आणि कदाचित घडेल. आणि मगाशी जसं विनोददादा तू सांगितलं की वेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना याच्यात इन्कॉर्पोरेट कसं करता येईल, तोही होईल. तो विषय नक्कीच मार्गी लागेल अशी आशा व्यक्त करतो. जाता जाता फिरोदियाला पन्नास वर्षांसाठीच्या शुभेच्छा आणि नवीन मुलांना काय संदेश नाही म्हणणार मी, स्ट्रॅटेजी म्हणून काय वापरता येईल ते सांगा.
firodia karannakचे पन्नास वर्ष होत आहेत आणि हे जी सगळं डॉक्युमेंटेशन आहे हे पुढचे काही शे वर्ष राहील. पुढच्या जेव्हा पिढ्या येतील तेव्हाही firodia karanndak चालू राहील. आणि त्यावेळेला ही माझी शुभेच्छा पुढच्या येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला आणि विद्यार्थिनीला तेवढीच ऊर्जा देऊन जावं. आणि ही firodia karanndak स्पर्धा जी आहे ही मला असं वाटतं प्रत्येक महाविद्यालयीन युवक युवकीच्या युवक आणि युवतींच्या आयुष्यामध्ये एकदा तरी ह्या प्रोसेसमधून आपण गेलं पाहिजे, तर आपण समृद्ध होतो. कारण हा समृद्ध करणारा अनुभव आहे. आजही तीस वर्षानंतर firodia karannakच्या कुठल्या तरी एका गोष्टीसाठी जेव्हा मी येऊन वेळात वेळ काढून बसतो, याचा अर्थ ते firodia karanndak माझ्या इथे आहे.
हम्म.
त्यामुळे अनेक विनोद सातव या firodia karannakमधून तयार व्हावेत अशी मी या पन्नासाव्या firodia karannakच्या वर्षात मी शुभेच्छा देतो. firodia karannakच्या सर्व आयोजकांचं मी मनापासून कौतुक करतो, कारण कुठलीही संस्था आणि कुठलीही उपक्रम पन्नास वर्ष चालू ठेवणं हा फक्त सलाम एवढंच त्याला आपण उत्तर देऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट, firodia karannakमधल्या पुढच्या येणाऱ्या स्पर्धकांना मी अशी एक शुभेच्छा देतो की तुमच्या आयुष्यामध्ये सोन्यासारखी संधी खूप कमी वेळा येते, पण संधीचं सोनं करण्याची संधी एकदाच मिळते आपल्याला.
क्या बात है, वा वा
तर firodia karanndak ही एक संधीचं सोनं करण्याची सुवर्ण संधी आहे.
वा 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 वा.
सर्वांना शुभेच्छा.